गोमातेला राष्ट्रीय माता घोषित करण्यासाठी अनेक वर्षापासून लढा देणारे कालीमाता मंदिर विश्वस्त श्री शक्ती महाराज यांनी अखेर विमानाने दिल्लीची वारी करून अनेक केंद्रीय मंत्र्यांना निवेदन सादर केलेत. यावेळी खासदार गजानन कीर्तिकर, सुभाष पारधी, चिराग पासवान, सुरेश चव्हाण यांना निवेदन देऊन अनेक विषयावर चर्चा सुद्धा केली.
श्री कालीमाता मंदिर विश्वस्त श्री एक हजार आठ शक्तिपीठाधीश्वर शक्ती महाराज यांची अनेक महिन्यापासून amravati शहरापासून गोमातेला राष्ट्रीय माता घोषित करण्याच्या मागणीला सुरुवात केली होती. अनेकदा निवेदन आंदोलन सुद्धा करण्यात आले. अखेर आता हीच मागणी घेत शक्ती महाराज यांनी नागपूर ते दिल्लीची विमानाने वारी करत अनेक मंत्र्यांना निवेदन सादर केले. दिल्लीत बैठक घेऊन चर्चा सुद्धा करण्यात आली. सात फेब्रुवारीला गडचिरोलीचे खासदार अशोक नेते यांच्या दिल्लीतील निवासस्थानी बैठक घेण्यात आली, तर सायंकाळी सात वाजता केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांना निवेदन सादर करण्यात आले. आठ फेब्रुवारीला खासदार गजानन कीर्तिकर तर दुपारी तीन वाजता अनुसूचित जाती आयोगाचे केंद्रीय सदस्य सुभाष पारधी यांची सुद्धा भेट घेतली. सुरेश चव्हाण यांच्यासह नऊ फेब्रुवारीला लोक जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांच्या निवासस्थानी भेट घेऊन दहा फेब्रुवारीला श्री शक्ती महाराज amravatiकडे रवाना झाले.